आज परिक्रमेचा 42वा दिवस. काल रात्री आमचा मुक्काम पांड्याघाट खेडी या ठिकाणी होता. ह्या ठिकाणचे पुजारी, क्या नाम बोले बाबाजी आपका?
राजेश पाराशर.
राजेशभाई पाराशर यांनी आमची या ठिकाणी व्यवस्था चांगली केली. आज ह्या ठिकाणी मुक्काम करून, चहा वगैरे घेऊन, भगवान श्रीरामाची आरती वगैरे करून आम्ही या ठिकाणाहून आज निघतो आहेत. नर्मदे हर. पांड्याघाट खेडी ह्या गावाहून निघालो आम्ही. सकाळचं वातावरण, काल रात्री पाऊस पडला, पाऊस खूप पडला, त्याच्यामुळं वातावरण पूर्ण गार झाले. सकाळचे 7, 7:15 झालेत. पलीकडे, त्या झाडांच्या पलीकडे मैया आहे. धुकं पडलेलं. रस्त्यात कोणीही नाही, शांत आणि निवांत रस्ता. आम्ही चौघच जण चालतोय, बाकीचे काही परिक्रमावासी होते ते पुढे गेले. हे पूर्ण शांत, फक्त पक्ष्यांचा चिवचिवाट या ठिकाणी ऐकू येतोय, बाकी कुठेही काही या ठिकाणी नाही. असं शांत वातावरणामध्ये सकाळचा आमचा ह्या पगदंडीने प्रवास चालू आहे. धारेश्वर या ठिकाणी आम्ही पहिले जाणार. आज दुपारी धारेश्वर या ठिकाणी आलो. सकाळी निघाल्यानंतर पूर्ण वातावरण गढूळ होतं. सगळीकडे पाऊस चालू आहे. नर्मदा मैया आहे धारेश्वरच्या किनाऱ्यावर. ही नर्मदा मैया, पूर्ण पाऊस चालू आहे सगळीकडे. आज सकाळपासून जास्त चालणं झालं नाही. येताना सुद्धा रस्त्यामध्ये आम्ही जिथं थांबलो तिथं पाऊस चालू होता, त्याच्यामुळं चलता आलं नाही, एका झाडाखाली थांबावं लागलं. त्याच्यानंतर थोडा पाऊस कमी झाल्यानंतर पुन्हा चालायला सुरुवात केली आणि धारेश्वर हे गाव आलं. मंदिरामध्ये आलोत आणि त्या ठिकाणी हे सगळे परिक्रमावासी, पावसामुळं आज कोणालाही या ठिकाणी चालता येत नाही. मैयानं आज सगळ्याला न चालण्याचा आदेश या ठिकाणी दिला.
हे असे काही परिक्रमावासी आहेत. गेल्या वेळेस या ठिकाणी माझ्या पहिल्या परिक्रमेच्या वेळेस मी या ठिकाणी दुपारची प्रसादी घेऊन पुढे निघालेलो होतो. सगळे आता आपले आपले काम.
हरिओम दाखवा आपला हरिओम. हरिओम दाखवा.
हे आमचे हा, हरिओम.
बहुत ही अच्छा है हरिओम हमारा. हा.
सगळ्याला आवडणारा माणूस हरिओम.
जिथं जाईल तिथं काम करू.
बस, प्रत्येक परिक्रमेमध्ये, म्हणजे परिक्रमेच्या ह्याच्यामध्ये कुठेही भेटला की हरिओम. <laughs> सगळेजण आज मैयानं कोणालाही न चलण्याचा आदेश या ठिकाणी दिलेला आहे. मैयाने
किसी को भी नहीं चलने का आदेश मैया ने दिया यार.
अभी चलना नहीं है बोले, आज आज रुक जाओ.
हम 6 किलोमीटर आ गए, हम 7 किलोमीटर आ गए, इधर नहीं है.
हे धारेश्वर महादेवाचं मंदिर, हे हनुमानाचं मंदिर. या ठिकाणी उदबत्तीचा सुंदर असा खास वास. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी पावसामुळं सगळं शांतता, सगळीकडे परिक्रमावासी, कोणी कपडा वाळवते, कोणी धुते, कोणी. हे धारेश्वर महादेव, शंकर, गोपालकृष्ण, गरुड हनुमान, महागणपती, नर्मदा देवी. हे धारेश्वर महादेव या ठिकाणी छान आणि सुंदर असा वास उदबत्तीचा. नंदीदेव. आणि या अशा वातावरणामध्ये चालणं काही शक्य नाही. वाट हे ह्याची आहे, पायवाट आहे. सगळ्या जुन्यातल्या मूर्त्या या ठिकाणी. सगळेजण या ठिकाणी आराम करतायत.
नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा 42वा दिवस. आज आम्ही श्री रेवाधाम आश्रम विमलेश्वर या ठिकाणी आलो. या ठिकाणी एक समाधी आहे त्यांच्या स्वामींची, काही नाव लिहिलेले नाही. हा आश्रम आहे पूर्ण. हा आश्रमाच्या परिसरामध्ये समोर खाली मैया आहे. समोर मैया आहे आणि या ठिकाणी आम्ही सकाळी आलो, दुपारच्या वेळेस आलो 4-4:30ला आणि आम्ही या ठिकाणी आल्यानंतर स्नान वगैरे करून नर्मदा मैयाची पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर इथे एक जवळ एक जणांनी परिक्रमा केल्यामुळं त्यांनी संपूर्ण परिक्रमावासी एवढी ते इथे जेवढे आश्रम आहेत त्या आश्रमामधले सगळे जेवढे परिक्रमावासी आलेत त्यांना सगळ्यांना बोलवून त्यांना जेवण त्या ठिकाणी करा म्हणून विनंती केली. त्याच्यामुळं आमच्यासोबतचे जे होते ते सगळेजण जाऊन त्या ठिकाणी जेवण वगैरे केलं. आम्ही सकाळी निघालो त्यावेळेला त्या पांड्याघाट खेडी या ठिकाणची रात्री 12 वाजताच लाईट गेलेली होती. पाऊस खूप होता. पाऊस पडल्यामुळं आणि अंधार पूर्ण गावामध्ये असल्यामुळं आम्हाला थोडासा म्हणजे अंधारात जाऊन तिकडं हापशाला जाऊन आंघोळ करावी लागली. आंघोळ केल्यानंतर आम्ही पूजा वगैरे करून निघालो. परंतु तिथं त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा सरळ तुम्हाला आता म्हणजे धारेश्वरलाच जाता येतं, कोणचं मधले बाकीचे गाव करायची गरज नाही. म्हणून त्यांनी आम्हाला एक पगदंडी मार्ग त्या ठिकाणी दिला. त्याच्यानं आम्ही गेलो तर त्या ठिकाणी धारेश्वर महादेवाचं मंदिर त्या ठिकाणी गेलो. मध्ये भामपुरा हे लागलं, भामपुराहून धारेश्वरला गेलो. पण जाताना मध्ये पगदंडीचा मार्ग होता आणि थोडंसं गेलो एक 4-5 किलोमीटर की त्या ठिकाणी पाऊस सुरू झाला. आम्ही एका झाडाखाली थांबलो आणि झाडाखाली थांबल्यानंतर पुन्हा थोडा पाऊस उतरला आणि निघालो आणि मग त्या धारेश्वरला जाऊन त्या ठिकाणी आम्ही थोडा वेळ थांबलो. जास्त वेळ आज धारेश्वरलाच आमचा गेला. मग त्या ठिकाणी त्यांनी मंदिरामध्ये भोजन प्रसादीसाठी थांबवलं. आम्ही थांबलो एक साधारण 10:30 ते 1:30 असं एक 2-3 घंटे आमचं त्या ठिकाणी थांबावं लागलं. वातावरण बरोबर नव्हतं त्याच्यामुळं थांबलो. त्याच्या पुढे निघाल्यानंतर मग खेगाव गंगातखेडी, सेमरला, मुरल्ला ह्या मार्गे विमलेश्वर येथील श्री मारेवा रेवाधाम आश्रम या ठिकाणी आम्ही आज मुक्काम केला. हे इथले साधू महाराज आहेत. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर हे बाबाजी आहेत आणि त्यांच्यामुळं आम्हाला आज आमची भोजन प्रसादी, राहायची व्यवस्था बाबाजींनी या ठिकाणी केली. बाबाजी, परिक्रमेमध्ये आम्ही आलो, आमच्यासारखे किती येतात दररोजचं काय काही थोडक्यात सांगा काही. कितने जन आते हैं परिक्रमा से?
यहाँ एक से लगा के 100 तक भी आ जाते हैं, 50 तक भी आ जाता है. भोजन पानी सबकी अवस्था है.
कहाँ से करते हैं बाबा इतनी सेवा?
सब माँ नर्मदा देती है, इधर उधर गांव से लाते हैं और हम खिलाते हैं.
हाँ। तो ये आपकी सेवा से पूरे हम लोग जो परिक्रमावासी है, पूरे हमको लगता है कि ये सेवा क्यों करते हैं इतने लोग हमारे.
सब माँ नर्मदा करवाती है, हम क्या करें.
हाँ।
और कुछ हम भी थोड़ा थोड़ा आपके भोजन कराने से हमको भी कुछ थोड़ा थोड़ा मिल जाते हैं कि ये परिक्रमावासी चलते हैं पैदल, तो हम भी कुछ थोड़ा सहारा आपका सेवा कर देते हैं.
तो हमारी पूरी जो परिक्रमा की ये जो है, हमको जो मिले वाला पुण्य, उसमें से हम सबको सबको बांट दे के, बांट बांट के, बांट बांट के हम चलते हैं.
थोड़ा आधा भाग हमको भी मिल जाता है. सही है.
हाँ?
सही.
नर्मदे हर.
नर्मदे हर.